करमाळा तालुक्यातील केतूर नंबर एक येथील रब्बी हंगामातील गव्हाचे पीक बदलत्या वातावरणातही चांगले तरारून आलेले आहे. सध्या हे पीक लोंबीच्या अवस्थेत आले असून पिकामध्ये दाणा भरण्यास सुरुवात झालेली आहे. येथील शेतकरी बापूसाहेब कोकणे यांनी ऊस तुटून गेल्यानंतर त्या क्षेत्रावर एकवीस एकोणनव्वद जातीच्या गव्हाची पेरणी केली होती. हे पीक सध्या जोमात आलेले आहे. सध्या पडत असलेली थंडी गहू पिकासाठी फायदेशीर ठरत आहे. मध्यंतरी थंडीची उघडझाप सुरू होती, त्यामुळे गव्हाचे पीक चांगले येणार की नाही अशी शंका होती. परंतु शेवटच्या टप्प्यात थंडीने जोर धरला असल्याने गव्हाचे पीक चांगले तरारले आहे. सध्या पडत असलेली थंडी गहू उत्पादकांसाठी लॉटरी समजली जात आहे. त्यामुळे गहू उत्पादकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. एकूणच उजनी लाभक्षेत्र परिसरात रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी ही पिके जोमदार आलेली आहेत.